नमस्कार, Aarogya-Ruchi Katta परिवारात आपले स्वागत आहे. चैत्र मास आरंभ, शक्तीचा म्हणजे चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस, निसर्गात होणारे आल्हाददायक बदल हे सर्व घेऊन येतो तो हा आपला मराठी माणसांचा वर्षारंभ म्हणजेच गुढीपाडवा. एक अनोखा उत्साह आणि चैतन्य घेऊन येतो हा दिवस. अशा या खास दिवसाचे स्वागत सात्विक रुचकर थाळीने केले तर वाह क्या बात है. आमच्या घरी चैत्र मासाचे आणि नववर्षाचे स्वागत कशा प्रकारे केले त्याची ही छोटीशी झलक. आजच्या रुचकर थाळीत मी घरी बनवल्या चक्क्यापासूनचे आम्रखंड, बटाट्याची भाजी, छोल्याची उसळ, कैरीची चटणी, कोशिंबीर, पुऱ्या, बटाट्याची भजी, कुरडई पापड असा बेत केला होता. एक लिटर दुधाचा मी चक्का लावला आणि त्याच्यापासून हा एवढा चक्का तयार झालेला आहे. आणि ह्या चक्क्यामध्ये मी आता साखर आणि आंब्याचा रस घालणार आहे. त्याच्या आधी मी हा चक्का घोटून घेतला चांगला मिक्स, त्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहे. ह्याची चॅनलवरती आम्रखंडाचा जो रे रेसिपीचा जो व्हिडिओ मी आधी अपलोड केला आहे त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की पहा. मोठ्या कुकरमध्ये डाळ, तांदूळ आणि बटाटे मी शिजायला लावले आणि एका छोट्या कुकरमध्ये माझा छोटा कुकर घेतला, त्यात थोडे पाणी गरम करायला ठेवले आणि त्यात मी आता छोले शिजायला लावणार आहे. त्या पाण्यामध्ये मी तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि काळे मिरे टाकले आहेत काही चार पाच, आणि त्यात मी हे छोले टाकते, छोले आणि ते भिजवलेलं पाणी. यात आता मीठ घालून कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्या तीन शिट्ट्या काढणार आहोत, त्यामुळे आपला छोले छान बारीक शिजतील. ह्याचा मी आता कुकर लावते मोठ्या कुकरमध्ये. नंतर मी आता हे कणिक भिजवायला घेतली आहे पुऱ्यांसाठी. तीन वाट्या कणिक घेतली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण साखर घातली आहे मी त्यात एक चमचाभर, आणि आता रवा घालते तीन चमचे मी. बारीक रवा घातला आहे हा, आणि बारीक रवा जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मिक्सरमध्ये मोठा जाडसर जो रवा आहे तो काढून तो घातलात तरी चालेल. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेते, व्यवस्थित सगळं एकत्र करते आणि त्यामध्ये आता हे तेल घालते मी तीन चमचे. आपल्या पुऱ्यांना चांगला खुसखुशीतपणा येण्यासाठी वगैरे आपण हे घालतो आणि रव्यामुळे आणि साखरेमुळे त्याला रंग साखरेमुळे त्याचा रंग छान येतो आणि रव्यामुळे ती बराच वेळ फुगलेली राहते. आता यामध्ये आपण पाणी घालूयात लागेल तसं आणि कणिक भिजवते. आपल्याला कणिक जास्त घट्टसरही नाही भिजवायची, कारण की त्यात रवा आहे, रवा पाणी सोक करेल. आता झाकून ठेवते मी कणिक भिजवलेली. आता आपण आपल्या छोलेच्या उसळचे वाटण बनवायला घेऊया. त्यासाठी खोबरं घेतले मी, सुकं खोबरं दोन चमचे, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, एक टमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, आलं ते वाटून घेतले. त्यामध्ये दोन काळा मसाले चमचे काळा मसाला घालून आता मी कढईत तेल घेतलं आहे. तेलात हिंग, हळद आणि लाल मिरची पावडर टाकली आपण पाहताय.
आणि ते छान मिक्स करून घेतलं. ह्यावेळी आत्ता माझा गॅस एकदम बारीक आहे. आणि यामध्ये आता आपण जे बनवलं आहे कांदा, टमॅटो, कोथिंबीर, आलं ह्यांचं जे वाटण आहे ते घालते. या वाटणामध्ये मी दोन चमचे काळा मसाला घरी बनवलेला हा घातला होता, त्यामुळे त्या वाटणाचाही कलर आपण पाहू शकता कसा आला आहे छान. आणि आता हे छान मिक्स करते मी. आणि मी तुम्ही पाहता ना खूप तेल नाही घेतलेलं, कमीत कमी तेलात मी भाजी बनवते तशी. आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बारीक गॅसवर आपण करतो आहे. ह्यातला पाण्याचा अंश आपल्याला घालवायचा आहे सगळा. यात मी आता पुन्हा घरी बनवलेला माझा काळा मसाला जो आहे तो घालते तीन चमचे. हा मसाला खूप जास्त तिखटही नाही आहे. मसाला घातल्यावरती तो चांगला मिक्स करते वाटणामध्ये आणि बारीक गॅसवरच ही प्रोसेस आपल्याला सगळी करायची आहे. आपण पाहू शकता मगाशी शिजवलेले आपले जे चणे आहेत, छोले आहेत, ते किती छान शिजलेत, एकदम बारीक शिजले आहेत छोले आणि त्याचं ते काढलेलं पाणी आपण पाहू शकता. आता हे आपला मसाला चांगला शिजलेला आहे, आपण पाहता पाणी संपलेलं आहे, तेलाचे सुटायला लागलं आहे कढईपासून. त्यात आता आपण हे छोल्यांचं पाणी घातलं, आपलं छोले शिजवताना जे वापरलं होतं ते कोमट पाणी होतं ते घातलं. आता त्याला उकळी आली छान, त्यामध्ये मी छोले घातले. आणि आता हे आपण शिजायला ठेवणार आहोत आणि तोवर हे शिजते तोवर आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारं वाटण आहे बटाट्याच्या भाजीसाठी. त्यासाठी मी पुदिना घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत पाच सहा, पुदिन्याची अगदी थोडीशी पानं घेतली आहेत, खोबऱ्याचा एक छोटासा तुकडा घेतला आहे, ओल्या खोबऱ्याचा आलं घेतलेला आहे. आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये ते वाटून झाले तोवर मी इकडे कढई घेतली, कढई गरम करायला ठेवली होती, त्यात तेल घेतलं. तेल गरम झाल्यावरती त्यात मी मोहरी घातली आणि पाहू शकता आपण मोहरी छान तडतडलेली आहे. आणि मोहरी तडतडल्यानंतर मी आता त्यामध्ये एक छोटा चमचा मेथीदाणे घालते. मला मेथीदाणे फोडणीत आवडतात आणि बटाट्याच्या भाजीत तर ते खूप छान त्याचा चव लागतो. आता मी त्यात एक चमचा जिरं घातलेला आहे. जिरंही थोडंसं लालसर झाल्यावरती आपण त्यात हिंग आणि हळद घालणार आहोत. आपण पाहू शकता त्यात आता कढीपत्ता घातलेला आहे, स्वच्छ धुतलेला कढीपत्ता, हिंग घातलं मी, कांदा घातला चिरलेला, आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घातलेला यात. आणि ते सगळं छान मिक्स करते. तो ते कांदा शिजेपर्यंत इकडे आपण बघूयात आपली छोलेची उसळ कुठवर आली आहे. त्यात आता आपण मीठ घालूयात, कारण की आपण वाटणातसुद्धा मीठ घातलं होतं, छोले शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसं घातलं. थोडी साखर आणि ही कोथिंबीर गार्निशिंगसाठी. आता गॅस मी बंद केला आहे, झाकून ठेवूयात. आपली भाजी तयार आहे छोलेची. इकडे बटाट्याचा कांदा चांगला शिजला गेला आहे आपला, त्यात हळद घालूयात. हळद घालून झाली, छान परतून घेतली. हळद घातल्यावरती कांदा मिक्स झाला. आत्ता थोडं कमी वाटलं म्हणून पुन्हा यात मीठ घालूयात आपण आता बटाट्याच्या भाजीसाठी.
हलवूयात छान. मसाला जो आपण मगाशी वाटला आहे तो घालते आहे. मिरची, पुदिना, कोथिंबीर यांचं वाटण तोही चांगला परतून घ्यायचा आहे थोडासा एखाद मिनिट. त्यात आपण उकडलेले बटाट्याच्या फोडी घालतो. मगाशी मी कुकर लावला होता वरण भाताचा, त्यातच बटाटे शिजायला लावले होते. वरण भातही झाला आहे आपला आता. आणि हे बटाट्याची भाजी ऑलमोस्ट आपली तयार होत आली आहे. बटाट्यांना सगळं ते वाटण लागेल अशा तऱ्हेने आपण तो चांगला परतून घेऊयात. यासाठी मी आत्ता गॅसची माझी फ्लेम बारीकच आहे, मी कधी मोठ्या गॅसवरच करत नाही. बटाट्याच्या भाजीत मी मगाशी थोडीशी साखरही घातली आणि आत्ता थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यावरती आता एकदम बारीक कापलेली फ्रेश अशी कोथिंबीर घातली आहे आणि ओलं खोबरं किसलेलं. आपली बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. आपण पुढचं आता आपला पदार्थ कैरीची चटणी बनवायला घेऊयात. तर एकदम सोपी चटणी आहे. यासाठी किसलेली कैरी घेतली आहे मी, एक कैरी घेतली आहे, मीठ, साखर, जिरं आणि लाल मिरची पावडर घेतली. हे बघा, हे सगळं मी मिक्सरमध्ये घातलं आणि आपली कैरीची चटणीही तयार करून घेतली मी. आता इकडे भजीची तयारी करूयात. यासाठी मी एक दीड वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, छोटी दीड वाटी. त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे सगळं छान मिक्स करते मी. आता यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा हिंग घालते, हळद घालते आहे, लाल मिरची पावडर घातली एक ते दीड चमचा. आता हे सगळं मिक्स करूयात. आणि मला यामध्ये ओवाही घालायला आवडतो, म्हणून ओवा घालते मी. हातावरती तो कुचकरून घालावा ओवा, नेहमी कुठल्याही पदार्थात घालताना त्याचा स्वाद सगळ्या पदार्थाला छान लागतो. मीठ घातलं आणि पाणी घालते, लागेल तसं पाणी घालत घालूयात आपण. हळूहळू हलवते आहे, मिक्स करून घेऊयात लागेल तसं पाणी घालून. खूप घट्ट किंवा खूप पातळही नको आहे आपल्याला हे मिश्रण. आणि हे आपण भिजवून आता बाजूला ठेवूयात. आणि आपण आता कोशिंबीर बनवायला घेणार आहोत. हे पीठ आपण थोडा वेळ भिजत ठेवूयात बाजूला. कोशिंबीरसाठी मी ही काकडी घेतली आहे, त्याचे तुकडे त्याला मी कोचे मारून घेतले आहेत, चोचे मारलेली काकडी आहे ही. एक वा एक काकडी घेतली, मोठी काकडी. त्यात आता मी छोटी बारीक एकदम बारीक कापलेली मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घातली. आवडत असेल तर घाला कोथिंबीर, नाही घातली तरी चालेल, पण मिरचीचे काप घाला, म्हणजे तिखट जर खात असाल आणि आवडत असेल तर खूप छान स्वाद येतो त्याचा. आता यामध्ये आपण घट्टसर दही घालणार आहोत, पातळ दही घालत नाही आहे मी. आणि हे दही आंबट नाही आहे अजिबात, त्यामुळे दोन चमचे दही घातलं आहे. हे आपण व्यवस्थित एकत्र करूयात. आता हे एकत्र केल्यानंतर यात आता आपण शेंगदाण्याचा आबडधोबड कूट घालणार आहोत. त्याआधी मी एक चमचा साखर घातली यामध्ये, तीही आपण मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स करून एकत्र करून झालं आहे आता आपलं. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. अबडदोबड कूट आहे हा, खूप बारीक केलेला नाही आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि जेवणाच्या वेळी आपण कोशिंबीर घेऊ, त्यात मीठ घालणार आहोत. आपली कोशिंबीर तयार. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊयात, घेतल्या आहेत. त्यासाठी आधी मी त्या पुऱ्यांचे गोळे बनवून घेतले आहेत आणि आता पुऱ्या लाटते आहे बघा. आधी थोड्याशा लाटून ठेवल्या आणि पाच सहा पुऱ्या आणि त्या तळून घेतल्या तरी चालेल. मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आता या. आणि इकडे कढईत तेल पण गरम करायला ठेवलं आहे आणि आपण पुऱ्या तळणार आहोत. हे बघा, गरम तेलात मी पुरी सोडलेली आहे. आता गॅस थोडासा मोठा केला मी. पुरीवर आल्यावरती ती आता हळूहळू दाबते मी झाऱ्याच्या साह्याने, म्हणजे आपली पुरी छान टम्म फुगेल. यामध्ये गॅस खूप बारीक किंवा मोठा नाही, मीडियम आहे आपला. आपली पुढची पुरी मी सोडलेली आहे, ती पण बघा किती छान फुललेली आहे, खूप फुगून वर आलेली आहे. आपल्याला हवा तसा रंग घेऊ शकता, असा तांबूसही घेऊ शकता. ही पुरीसुद्धा मी सोडली आहे तेलामध्ये. हे बघा, ह्या पुरीचा रंगही खूप सुंदर आला आहे. हा रंग मला आवडतो. अशा रीतीने पुऱ्या झाल्यात तयार करून. इकडे भजीचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडासा सोडा घातला आहे, त्याच्यावरती गरम तेल घातलं आहे आणि मिक्स करून घेते. बटाट्याचे गोलसर काप केलेत, ते आता या मिश्रणात मिक्स करून मी त्याची भजी सोडते. बटाट्याची भजी आपली आता हो झाली आहे तयार. तर ताट वाढूयात. त्यासाठी ताटात मी बटाट्याची भाजी, छोल्याची उसळ, कैरीची चटणी, कोशिंबीर, पुऱ्या, वरण भात, तूप आणि भजी, पापड, कुरडई घेतली. आपल्या चॅनलला नक्की पहा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आरोग्य रुची किचन कट्ट्याला. नमस्कार, बाय.